देश विदेशातील घटना घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवीत असलेले एकमेव अग्रगण्य न्यूज चॅनल.
DPA news Marathi, शोध सत्य बातमीचा.
जालना जिल्ह्यातील मानेपुरी तळेगाव रस्त्याचे अतिशय दयनीय अवस्था झालेली असून मागील एका वर्षापासून या रस्त्याचे उद्घाटन होऊन देखील रस्त्याच्या कामाची अद्याप सुरुवात नाही. त्यामुळे मानेपुरी तळेगाव परिसरातील नागरिकांचे व शेतकऱ्यांचे अतिशय हाल होत असून या रस्त्यावर मोठमोठे खड्डे व अरुंद असा रस्ता असून या रस्त्यावर पावसाळ्यात चिखल देखील होतो. त्यामुळे शेतकऱ्यांच्या शेतातील माल वाहतुकीसाठी व शेती अवजारे शेतात नेण्यासाठी शेतकऱ्यांचे अतोनात हाल होत आहे. मात्र एकीकडे शासन प्रशासन महाराष्ट्र राज्यात समृद्धी महामार्ग यासारखे महामार्ग बनवत असून प्रत्यक्षात मात्र ग्रामीण भागातील रस्त्यांकडे दुर्लक्ष होत आहे. एकीकडे शासन प्रशासन डिजिटल इंडियाच्या घोषणा देत असून प्रत्येक गावाला सिमेंटचे रस्ते बनवायचे सांगत असून प्रत्यक्षात मात्र अशा अनेक समस्या निर्माण होत आहे. DPA न्यूजसाठी प्रतिनिधी गणेश वाहक, जालना.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.